तर तुम्ही काय म्हणा, तुम्ही चार लोक दिसले दिसागले असे सरळ सरळ तुम्ही म्हणायचं काहीच म्हणत नाही आम्ही, हे ते ते चार लोक आम्हीच हो आणि आम्ही काहीच म्हणत नसतो, तुम्हाला जे करायचं ते करा म्हणा.
हं. कोण म्हणायचं हे?
आपण
हा, आपण म्हणायचं.
नाही, एका एका जणांना म्हणा लागेल ना.
म्हणायचं एका टायम.
एका जणांना म्हणा
हं.
हाडू.
तसं धरून ठेवा फक्त तुम्ही.
एक सारखे बसा, एक सारखे काय एकमेकाच्या खांद्यावर हात टाकून बसा.
नाही नाही,
नाही नाही, चालते चालते.
नाही रे, काय ना काहीतरी क- क- करताना दिसले पाहिजेत ना.
हा, चार दिसले पाहिजे, चार. तू मागव आहे.
तुमच्याकडेच ठेवा ना ते, तुम्ही मेन आहे ना. पाहू द्या, मी धरतो, मी धरतो असं, चला.
नाही दाखव.
नाहीतर असं धरतोय. हां या पुढे या, पुढे या, पुढे या, बरोबर आहे.
अरे क्रॉस पकडायला लागते मोबाईल, मग चौघं येतात असं क्रॉस.
हां
आज अजून क्रॉस झाला की चौघं येतात.
हां
हां, घ्या आता.
काही लोक म्हणतात ना असं करू नका तसं करू नका, माघारी चार लोक काय म्हणतील.
हो हो, आम्ही काहीच म्हणत नाही, तू जे म्हणायचं ते नाही नाही, जे करायचं ते करा, आम्ही काहीच म्हणत नाही असं म्हणायचं
तू घे.
तसं नाही तसं नाही, मी थांबलं. काय लोक चार लोक काय म्हणतील, म्या म्हणलं विषय संपला की ते चार लोक आम्हीच हो म्हणा, आम्ही कोणालाच काय म्हणत नसतो, तुम्हाला जे करायचं ते करा म्हणा.
की लगेच म्हणायचं, काहीच म्हणत नाही.
मी बोलतो.
बरं ठीक आहे, म्हण नऊ
मोठ्यानं म्हणतो
थांब थांब थांब, काय म्हणाय सांग आता एकदा.
माईक आहे.
एक मिनिट.
मी, चार लोक काय म्हणतील म्हणलं,
नाही, माईक यायचा पण आहे ना, दोन्ही ऐकू आले पाहिजे.
चार लोक काय म्हणतील म्हणलं
तुम तुम्ही फक्त मोठ्यानं म्हणा.
हां
की लगेच तो काय म्हणायचं माहिती आहे का, दोन माईक नाही का,
मला आहेत पण ते चार्जिंग नाही.
नाही ते आवाज आता
हां
ते चार लोक काय म्हणतील म्हणलं ते लगेच म्हणायचं ते चार लोक आम्हीच हो म्हणा आणि आम्ही कोणालाच काय म्हणत नसतो, तुम्हाला जे
बर.
शॉर्टकट म्हण, तेवढं शॉर्टकट आहे ना.
करायचं ते करा.
ते चार लोक आम्ही जो आम्ही कोणालाच काही म्हणत नाही, तुम्हाला जे करायचं ते करा.
काही लोक म्हणतात असं करू नका तसं करू नका, माघारी चार लोक काय म्हणतील,
ते चार लोक आम्हीच हो.
हां,
ते अटकलं
उठला
तसं नाही
यार.
दाखव, मी घेतो लाव.
ते. हो, हे विशाल भावले म्हणून द्या.
ते ते चार लोक
मग मीच घेतो, चला. नाही नाही,
विशाल भावले
आम्हीच हो.
हा, घे घे एकदा.
म्हणून द्या.
काळजी करू नका, ते चार लोक आम्ही जर एनर्जी असली पाहिजे, काहीच नको म्हणून उभा राहा फक्त.
घे घे घे.
हां.
तू आता आता काहीच नका म्हणतो.
हा, शॉर्ट गेला मग आला.
विशाल भाऊ म्हणे.
हे आता काही लोक म्हणतात ना असं करू नका तसं करू नका, माघारी चार लोक काय बोलतील.
कोण आहे?
तू
तुम्ही म्हणा, मी म्हणलं ना, तुम्ही
मी म्हणतो
आहे.
तुम्ही म्हणले ना विशाल भाऊ, मी विशाल भाऊ म्हणतात म्हणलं नाही का मी तुम्हाला आता?
काय मी वाट पाहिलं.
मी तुमची वाट पाहायला, मी म्हणलं विशाल भाऊ म्हणतात तुम्हाला हातात दिला परत असं म्हणा पटकन.
आता काही लोक म्हणतात आता काही लोक म्हणतात असं करू नका तसं करू नका, लोक माघारी नाव ठेवतील.
थांबा, चार लोक म्हणतात म्हणा परत.
आता काही.
चार लोक म्हणतात.